चैतन्य गोशाळा ट्रस्टच्या वतीनं औंढा नागनाथ येथे कथा निरूपणकार रवींद्रजी पाठक यांच्या उपस्थितीत 9 दिवस श्री रामकथा मानस सहस्त्रनाम प्रवचनाचा आज रविवार दिनांक 8 डिसेंबर रोजी सकाळी 9:30 ते 12:30 वाजता औंढा नागनाथ येथे समारोप करण्यात आला. यावेळी श्री रामकथांचा समारोप प्रवचन ऐकण्यासाठी भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. श्री रामकथा मानस सहस्त्रनाम प्रवचनाला यशस्वीसाठी चैतन्य गोशाळा ट्रस्टच्या पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम
जय श्रीराम. आज औंढा नागनाथ भगवंताच्या कृपेने मानस सहस्रनाम ही जी तुलसी रामायण आधारित 9 दिवसीय रामकथा होती, त्याचं अतिशय उत्साहात समापन झालं. 9 दिवस औंढा नागनाथचे नागरिकांनी या कथेला भरघोस प्रतिसाद दिला आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर, ज्यांचे आम्ही अनुग्रहित आहोत, त्यांच्या कृपेने इथं प्रचंड प्रमाणामध्ये अन्नदान देखील झालं. लोक कथेच्या श्रवणाने आणि अन्नाच्या प्रसादाच्या तृप्तीने अतिशय प्रसन्न झालेले आहेत, आनंदी झालेले आहेत. आणि आजच्या काळामध्ये आनंद हीच गोष्ट फार दुर्मिळ झाली आहे लोकांना. सगळं काही आहे पण आनंद मात्र गेला आहे. पण या कथेने हा आनंद पुनर्जीवित करण्याचं एक छोटीशी सेवा औंढा नागनाथवासियांची केली आणि त्यासाठी आम्ही निमित्त झालो, याचा आम्हाला खरोखर एक कृतार्थता वाटते. औंढा नागनाथ भगवंताच्या चरणी हीच प्रार्थना आहे की आपल्या देशाचं असंच हित होत राहो, आपला देश विश्वगुरू हो, आपला हिंदू धर्म जो अतिशय पावन धर्म आहे त्याचं असंच वर्धमान होत राहो महत्त्व, लोकांना हरिनामाचं महत्त्व कळत राहो. या कलियुगामध्ये प्रत्येकाने आपला उद्धार करणारे हरिनाम मनापासून घ्यावं आणि सगळ्या विश्वाचं कल्याण हो, हीच या औंढा नागनाथाच्या चरणी आज प्रार्थना केली. आज जवळजवळ 2-2.5 हजार लोक कथेला आले होते. आमचं चैतन्य गोशाळा ट्रस्ट ही पुण्याची संस्था आहे, त्याचा मी मुख्य विश्वस्त आहे, कथाकार आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून आम्ही ही कथा प्रत्येक ठिकाणी अत्यंत निस्वार्थ भावनेने करतो. कुठल्याही रुपयाची अपेक्षा न ठेवता व्यासपीठ 9 दिवस रामकथा सांगतं आणि त्या कालावधीमध्ये प्रचंड अन्नदान आणि भरपूर हरिनामस्मरण व्हावं हीच एक इच्छा असते. इथं औंढा नागनाथाने दोन्ही इच्छा पूर्ण केल्या. इथं भरपूर अन्नदानही झालं आणि या मंडपामध्ये बसून आणि कथा ऐकणाऱ्या लोकांनी मिळून 9 दिवसामध्ये 3.5 कोटी रामनामाचं स्मरण केलं, त्याची नोंद इथं दिली गेली. म्हणजे खऱ्या अर्थाने हा औंढा नागनाथ किती सजग स्थान आहे, किती इथं महादेवाचं प्रत्यक्ष वास आहे याची आम्हाला अनुभूती सगळ्यांना आली. खरोखर आम्ही सगळेजण इथं येऊन अतिशय धन्य झालो आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाने, नवे नवे तर प्रत्येक शिवभक्तांनी एकदा ना एकदा तरी आयुष्यात औंढा नागनाथला यावं हीच मी सगळ्यांना या निमित्ताने प्रार्थना करेन. जय श्रीराम.